नमस्कार, my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे अगदी सोप्या पद्धतीने बिना पाकाचे तिळगुळाचे मऊसूत असे लाडू. तर हे लाडू पहा, बघता क्षणी खावेसे वाटणारे आणि बनवायलाही तितके सोपे असणारे हे तीळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते आता पाहूया. तर इथे मी गॅसवर एक कढई गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये एक वाटी गावरान वाणाचे तीळ घालत आहे. आता अगदी मंद आचेवर हे तीळ आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. याला छान असा सुवास येईपर्यंत आणि याचा हलकासा रंग बदलेपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला या तिळाच्या सेवनाने खूपच फायदा होतो, कारण तिळामध्ये असणाऱ्या तेलाच्या सेवनाने आपल्या हाड आणि सांध्यांना त्यामुळे बळकटी मिळते. तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न, फायबर आणि फॉस्फरससारखे घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. तीळ त्वचा, केस, हाडे, हृदय यासाठी खूपच उपयुक्त ठरते. तिळामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट उच्च प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढण्यास मदत होते. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे सेवन खूपच फायदेशीर ठरते. तर मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे हे तीळ छान असे एकसारखे हलवत भाजत राहिले की ते हलके होतात आणि याचा सुवास घरभर दरवळू लागला की तीळ चांगले भाजले असे समजावे आणि काढून घ्यावेत. आता त्याच कढईमध्ये सेम त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घालावेत. आता हे शेंगदाणे देखील मध्यम ते मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. या शेंगदाण्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजत राहायचे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे जेणेकरून ते करपू नयेत यासाठी. शेंगदाण्यामध्ये calories, carbs, protein, saturated fat आणि फायबर असते. शेंगदाणे हे त्वचा आणि केसासाठी खूपच फायदेशीर ठरतात. शिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे ते हाडांना बळकटी देण्यास देखील मदत करते. त्यामुळे थंडीच्या दिवसात याचे सेवन खूपच फायदेशीर ठरते. यामुळेच अतिशय पौष्टिक आणि मकर संक्रांत स्पेशल खास असे हे तिळगुळाचे पौष्टिक लाडू आज आपण बनवत आहोत. तर पहा, अशा प्रकारे शेंगदाणे मी छान असे सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेत आहे. साधारण 4 ते 5 मिनिटे मध्यम ते मंद आचेवर हे शेंगदाणे भाजले की ते पहा अशा प्रकारे सोनेरी रंगावर येतात. आता हे शेंगदाणे छान असे खमंग भाजले आहेत, ते काढून घ्यावेत. आता त्याच कढईमध्ये सेम त्याच वाटीने पाव वाटी इतके सुक्या खोबऱ्याचा किस घालावा. आता हे सुके खोबरे देखील अगदी मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे. हे सुक्या खोबऱ्याचा किस हा पटकन असा भाजला जातो, त्यामुळे कलत्याने एकसारखे हलवत राहायचे. आणि पहा अगदी 1 ते 1.5 मिनिटातच याला छान असा सोनेरी रंग येतो. आता हे सुके खोबऱ्याचा किस आहे तो छान असा भाजला गेलेला आहे, तो आता काढून घ्यावा. आता त्याच कढईमध्ये इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेत आहे. साधारण 5 ते 7 इतके काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. आता इथे ड्रायफ्रूट्स वापरणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचे तर नाही घातले तरी देखील चालेल. तर इथे हे आपले लाडू अधिक पौष्टिक होण्यासाठी आता मध्यम ते मंद आचेवर हे ड्रायफ्रूट्स मी इथे भाजून घेत आहे. तर साधारण 2 मिनिटातच हे ड्रायफ्रूट्स छान असे भाजले जातात आणि हलके देखील होतात. लगेचच ते काढून घ्यावेत.
तर इथे मी भाजून घेतलेले तीळ एका प्लेटमध्ये 4 ते 5 चमचे इतके काढून ठेवलेले आहे, जे आपल्याला पुढे लागणारच आहेत. तर नंतर तुम्हाला मी ते सांगते. तर आता आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते थोडेसे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची आहे. तर आता मिक्सरच्या एका भांड्यात भाजून घेतलेले तीळ आहेत ते घालावेत आणि मिक्सरमधून ते अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता वाटून घेतलेले हे तीळ आहेत ते एका भांड्यामध्ये काढून घ्यावेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजून साल काढलेले हे शेंगदाणे घालावेत, सोबतच भाजून घेतलेले हे ड्रायफ्रूट्स देखील घालावेत आणि मिक्सरमधून वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे सर्व ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे देखील बारीक वाटून घेतले आहेत. आता यामध्येच लगेचच भाजून घेतलेला सुक्या खोबऱ्याचा किस आणि एक वाटी इतका गूळ घालावा आणि मिक्सरमधून फिरवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे सर्व साहित्य चांगले एकजीव होईपर्यंत बारीक वाटून घ्यायचे आहे. आता हे सर्व जिन्नस चांगले वाटून घेतलेले आहेत ते आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यावेत आणि हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावेत. तर इथे भाजून मिक्सरमधून फिरवून घेतलेले सर्व साहित्य चांगले एकजीव करून घेतले आहे. आता यामध्ये पाव चमचे इतकी वेलची पावडर आणि भाजून घेतलेले 2 चमचे इतके तीळ घालावे. सोबतच यामध्ये 2 चमचे वितळलेले तूप देखील घालावे. आता हाताने अशा प्रकारे हे सर्व साहित्य चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. तर पहा, अशा प्रकारे हे मिश्रण चांगले एकजीव करून घेतलेले आहे. आता या तयार केलेल्या मिश्रणाचे आपल्याला हव्या त्या आकारात लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला एक लाडू वळून दाखवते आहे. तर पहा, अशा प्रकारे अगदी छोट्याशा आकारात साधारण एक लिंबाच्या आकाराएवढा मी लाडू वळून घेते आहे. तर पहा, अशा प्रकारे हा लाडू अगोदर हाताने व्यवस्थित दाबून गोलाकार करून घ्यायचा, नंतर त्याला दोन्ही हाताने अशा प्रकारे गोलाकार करून घ्यायचा आहे. तर पहा, अगदी गोल गरगरीत असा हा लाडू तयार झालेला आहे. आता अगोदर आपण जे प्लेटमध्ये काही भाजून घेतलेले तीळ ठेवले होते त्यामध्ये हा लाडू अशा प्रकारे तिळामध्ये घोळवून घ्यायचा. पहा, अगदी दिसायला देखील सुरेख आणि खायला देखील अगदी खमंग खुसखुशीत मऊसूत असे हे तिळगुळाचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता या सर्व मिश्रणाचे मी लाडू वळून घेतलेले आहेत. तर इतक्या मिश्रणामध्ये साधारण 15 ते 16 इतके लाडू तयार होतात. तर अशा प्रकारे मऊसूत असे तिळगुळाचे पौष्टिक लाडू तयार झाले आहेत.